Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
सुरेंद्र गरड यांच्या दबंग नेतृत्वाखाली कर्जतची निवडणूक शांततेत, गुन्हेगारांना चांगलाच चाप बसला. karjat खालापूर विधानसभेच्या निवडणुकांमध्ये यंदा पोलिसांनी केलेली कार्यवाही हा चर्चेचा केंद्रबिंदू ठरली आहे. निवडणूक कालावधीत कायदा आणि सुव्यवस्था राखणे ही अत्यंत महत्त्वाची बाब असते आणि यंदा कर्जतमध्ये या बाबतीत पोलिसांनी जबरदस्त ताकद दाखवली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी डी. डी. टेले यांच्या मार्गदर्शनाखाली karjat police स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी संपूर्ण परिस्थितीवर काटेकोर लक्ष ठेवले आणि त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक प्रक्रिया निर्भय आणि शांततेत पार पडली. गरड यांच्या बदलीनंतर कर्जतमधील गुन्हेगारीचं चित्रच बदलून गेलं आहे. आधी गुन्हेगारीला आळा घालणं आव्हानात्मक वाटत असताना गरड यांच्या आगमनानंतर गुन्हेगारांना चांगलाच धाक बसलेला आहे. त्यांनी शहरात अवैध धंदे करणाऱ्यांना, चोरीच्या प्रकरणांमध्ये सहभागी असणाऱ्यांना आणि कायद्याचा भंग करणाऱ्यांना कठोर पद्धतीने हाताळले आहे. गरड साहेब यांनी निवडणुकीचे अनुषंगाने काही आरोपींना जिल्हाबाहेर हद्दपार केले आहे. त्यामुळे वातावरण शांततामय झाले होते. गरड यांच्या धडक कारवाईमुळे गुन्हेगारीमध्ये लक्षणीय घट झालेली आहे. त्यांची कार्यशैली इतकी प्रभावी आहे की गुन्हेगारांनी त्यांच्या अगोदरच आपले हातपाय गहाण ठेवलेले आहे. ज्यांनी कायद्याचा भंग केला त्यांना गरड साहेबांनी कायद्याचा चांगलाच खमका चेहरा दाखवला, असं कर्जतमधील लोक म्हणतात. गरड यांच्या शिस्तबद्ध आणि निर्दयी कार्यवाहीमुळे कर्जतमधील गुन्हेगारीला चांगलाच लगाम बसला आहे आणि karjat शहरात आज एक वेगळीच शांतता पाहायला मिळते. पण फक्त गुन्हेगारी थांबवणं हे गरड यांचं एकमेव ध्येय नव्हतं. त्यांनी karjat शहरातील वाहतुकीवर देखील कठोर नियंत्रण आणलं आहे. शहरातील ट्रॅफिक कोंडी, वनवे नियमांचं उल्लंघन आणि वाहतूक व्यवस्थापनात असलेल्या त्रुटींना त्यांनी प्रभावीपणे हाताळलं आहे. त्यांनी वनवे प्रणालीचा योग्य अवलंब केला, ट्रॅफिक व्यवस्थापन सुधारलं आणि जिथे गरज होती तिथे कठोर कारवाई देखील केली. त्यांच्या या निर्णयांमुळे कर्जतमधील वाहतूक समस्या जवळपास संपुष्टात आलेली आहे. गरड साहेबांच्या हातात ट्रॅफिक तर कोंडीचं नावही नाही, अशीच काहीशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. गरड यांच्या कार्यकुशलतेमुळे कर्जतमधील नागरिकांनी दिलासा घेतलेला आहे. आज प्रत्येक नागरिक सुरक्षिततेच्या भावनेत जगतो आहे, कारण त्यांना माहीत आहे की गरड यांचं कडक नेतृत्व त्यांच्या मागे खंबीरपणे उभं आहे. karjat police स्टेशनचं कामगिरीचं उदाहरण आता इतर शहरांसाठी एक प्रेरणादायी ठरलं आहे.
पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांचं दबंग नेतृत्व, त्यांची शिस्तप्रियता आणि गुन्हेगारांना धडा शिकवण्याची वृत्ती यामुळे karjat शहरातील कायदा आणि सुव्यवस्था उत्तम स्थितीत झालेली आहे. कर्जतमधील लोकांसाठी गरड म्हणजे एक नायक ठरले आहे, ज्यांनी गुन्हेगारीवर विजय मिळवत शहरात शांततेचा नवा अध्याय सुरू केला आहे. गरड यांच्या हाताखाली राहून karjat शहरात आता फक्त विकासाचाच आवाज. महाराष्ट्र माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.